मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण चार कंपन्या बघणार आहोत. त्यामध्ये पहिली कंपनी आहे एंजल वन. दोन हजार सत्त्याऐंशीवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. तीन पॉईंट तेहतीस टक्के ही शुक्रवारी मायनस झालेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप अठरा हजार आठशे करोडचं आहे. पी जर पाहिला तर फक्त पंधरा पॉईंट सातचा पी पाहायला मिळतो आहे. आर ओ सी अडोतीस पॉईंट सात, आर ओ ई त्रेचाळीस पॉईंट तीन, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे. अठ्ठावीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि पस्तीस पॉईंट सहाची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस पाहिले तर सतत ई पी एस वाढत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच कंपनीचे प्रॉफिट सतत वाढत आहेत आणि मीडियन पी जो आहे वीस पॉईंट सहाचा, त्याच्याही खाली कंपनी ट्रेड करत आहे असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. ह्या कंपनीचे सेल्स जर बघितले तर मार्च दोन हजार पंधरापासूनचे सेल्स आहेत. चारशे पन्नास करोडचे सेल्स हे चार हजार आठशे सत्तर करोडपर्यंत आलेत. म्हणजेच सेल्स हे जवळपास अकरा पट झालेले आपण बघू शकतो. सत्तेचाळीस करोडचं मार्केट कॅप हे अकराशे सत्त्याण्णव करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणजे प्रॉफिटही जवळपास पंचवीस पट झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. ह्या कंपनीचे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली असल्यामुळे इथं सगळं आपलं डबल डिजिट आणि हायर डबल डिजिट पाहायला मिळत आहे. प्रॉफिट ग्रोथ पाच वर्षाची सत्तर टक्के, तीन वर्षाची पंचावन्न टक्के असलेली आपण बघू शकतो. तर इथंही आपल्याला तसेच सी ए जी आर मिळायला पाहिजे. तीन वर्षाचा सी ए जी आर फक्त सोळा टक्क्याचा आपल्याला पाहायला मिळतं आहे. म्हणजे कंपनी चाललेली नाही. बघू शकता, हिचे रिझर्व जर पाहिलं तर दोन हजार नऊशे पंचावन्न करोडचं रिझर्व आहे. कर्ज पाहिलं तर दोन हजार पाचशे एक्केचाळीस करोड कर्ज कंपनीवर असलेलं बघायला मिळते. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर तिच्या ऑल टाईम हायपासून तर चौवेचाळीस पॉईंट सत्त्याऐंशी म्हणजे जवळपास पंचेचाळीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला ही कंपनी देत आहे. चार्ट बघा, दोन हजार दहा वीस तीसच्या आसपास हा सपोर्ट आपण म्हणू शकतो. सध्या दोन हजार पंच्याऐंशीवर कंपनी ट्रेड करत आहे. दोन हजाराच्या थोडंसं पुढं हा रेजिस्टन्स होता, तोच सपोर्टचा इथं काम करू शकतो. कंपनी सपोर्टवरच आहे असं म्हणायला हरकत नाही. ज्यांना ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करायची होती पण संधी देत नव्हती, तुम्ही इथून बघू शकता इथपर्यंत कंपनी सरळ गेलेली आहे. जवळपास ही चार हजाराच्या आसपास गेलेली कंपनी आज अर्ध्या किमतीत आपल्याला मिळत आहे. तर ज्यांना ही कंपनी आवडते, ह्या कंपनीत गुंतवणूक करायची इच्छा होती, तर त्यांची ही इच्छा ह्या दोन हजाराच्या सपोर्टला ही कंपनी पूर्ण करू शकते. सध्याही या कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक करायला चालू करू शकता. दुसरी कंपनी आहे लिखिता इन्फ्रास्ट्रक्चर. चारशे एकोणतीसवर ट्रेड करत आहे. मायनस चार पॉईंट चौतीस टक्के ही शुक्रवारी झालेली पाहायला मिळते. गॅस पाईपलाईनमध्ये ही कंपनी काम करते.
मार्केट कॅप फक्त सोळाशे ब्याण्णव करोडचा आहे. पी जर पाहिला तर पंचवीस पॉईंट सहाचा पी पाहायला मिळतो आहे. आर ओ सी बत्तीस पॉईंट सहा, आर ओ ई तेवीस पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू पाचची आहे, म्हणजे भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ दहा आणि प्रमोटर होल्डिंग ही सत्तरची पाहायला मिळते. ह्याही कंपनीचे ई पी एस सतत वाढलेले आपण बघू शकतो, म्हणजे प्रॉफिट कंपनी सतत जनरेट करत आहे. मीडियन पी जो आहे तो मीडियन पी सतरा पॉईंट चारचा आहे आणि त्याच्या वर कंपनी जवळपास पंचवीसच्या आसपास कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. ह्या कंपनीचे आपण जर सेल्स पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे आपण सेल्स बघू शकतो. एकोणचाळीस करोडचे सेल्स चारशे बावीस करोडपर्यंत आलेले आहेत. दोन करोडचं प्रॉफिट हे सहासष्ट करोडपर्यंत झालेलं आहे. तेहतीस पट प्रॉफिट वाढलं आहे आणि जवळपास अकरा ते बारा पट सेल्स वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. Sales growth, profit growth double digit आणि एकदम चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ तर बघा, दहा वर्षाची तेहतीस, पाच वर्षाची तीस आणि तीन वर्षाची बत्तीस, म्हणजे एकदम सतत आणि चांगली प्रॉफिट ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे इथं आपल्याला सी ए जी आरही याच्यापेक्षा, प्रॉफिट ग्रोथपेक्षा जास्त मिळायला पाहिजेत. म्हणून ही कंपनी आपल्याला गुंतवणुकीसाठी चांगली आहे, चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व जर बघितलं तर दोनशे नव्वद करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर झिरो करोडचं कर्ज आहे, म्हणजे कंपनीनं कर्ज हे मागच्या एकवीसपासून कर्ज हे झिरो केलेलं आपण इथं बघू शकतो, मार्च एकवीसपासूनचं. म्हणजे ही एक चांगली गोष्ट आपण बघू शकतो. कंपनी छोटी असूनही कंपनी कर्जमुक्त आहे. ऑल टाईम हाय जवळपास पाचशेच्या आसपास होता, तिथून आता चारशे सत्तावीसवर कंपनी ट्रेड करत आहे. डिस्काउंट जर पाहिलं तर चौदा टक्क्याचा डिस्काउंट आहे. चारशेवर जर आली तर वीस टक्क्याचा डिस्काउंट होईल आणि तीनशे पन्नासवर जर कंपनी आली तर गुंतवणुकीची अजून एक चांगली संधी या कंपनीमध्ये होऊ शकते. दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा, चारशेपर्यंत येऊ शकते. चारशेवर वीस टक्क्याचा डिस्काउंट आहे. तीनशे पन्नास आली तर अजून आपल्याला चांगलं डिस्काउंट मिळू शकतं आहे. पुढची कंपनी आहे ज्योती रेजिन्स. अधेसिव्ह क्षेत्रामध्ये ही एक चांगलं नाव ह्या कंपनीचं आपण पाहू शकतो. चौदाशे एकवीसवर कंपनी ट्रेड करत आहे. पॉईंट पंधरा टक्के ही मायनस झाली होती. हिचा युरो सात हजार हा ब्रँड चांगला चालतो आहे, कारण फर्निचरमध्ये ही सगळ्यात मोठी सेकंड लार्जेस्ट कंपनी आहे फर्निचर वूड अधेसिव्हमधली. तर ही भारतातली सेकंड लार्जेस्ट कंपनी आपण बघू शकतो. मार्केट कॅप फक्त सोळाशे ब्याऐंशी करोडचा आहे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आहे. पी जर पाहिला तर पंचवीसचा, आर ओ सी पासष्ट पॉईंट नऊ, जवळपास सहासष्टचा आणि आर ओ ई एकोणपन्नास पॉईंट तीनचा पाहायला मिळतो आहे. फेस व्हॅल्यू दहाची आहे, चौवेचाळीस पॉईंट पाचची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि पन्नास पॉईंट आठची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ह्याही कंपनीचे ई पी एस बघू शकता, सतत वाढत असलेले ई पी एस आपल्याला पाहायला मिळत आहेत. मिडियन पी जो आहे पंचवीस पॉईंट चारचा, बरोबर तिथंच कंपनी ट्रेड करत आहे, म्हणून कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे आणि ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो.
ह्या कंपनीचे सेल्स दहा करोडचे सेल्स होते मार्च दोन हजार तेराला, दहा करोडचे सेल्स आहेत, दोनशे सत्तावन्न करोडपर्यंत आलेत. म्हणजे हे सेल्स हे जवळपास सव सव्वीस पट झालेले आपल्याला पाहायला मिळतात. Net profit zero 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 March दोन हजार सतरापर्यंत झिरो होतं, त्याच्यानंतर अठराला एक करोड झाले, ते आता सदुसष्ट करोडपर्यंत आले. म्हणजे मागच्या पाच सहा वर्षामध्ये कंपनीनं प्रॉफिट सदुसष्ट पट केलेलं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम छान, डबल डिजिट मस्त ना, higher double digit profit growth म्हणायला हरकत नाही. दहा वर्षाचा शहात्तर टक्के, पाच वर्षाचा अठ्ठ्याण्णव आणि तीन वर्षाचा ब्याऐंशी टक्के आहे. म्हणून सी ए जी आरही बघा कसे जबरदस्त बनवून दिलेले आहेत. दहा वर्षाचा एक्क्याऐंशी टक्के, पाच वर्षाचा सत्त्याण्णव टक्के आणि तीन वर्षाचा ब्याऐंशी टक्के. फक्त अठ्ठावन्नचा जरी सी ए जी आर दिला तर एका लाखाचे दहा वर्षात दहा कोटी होतात. तिनं एक्क्याऐंशीचा सी ए जी आर दिला आहे. म्हणजे ह्या कंपनीनं भरपूर पैसा गुंतवणार गुंतवणूकदाराला बनवून दिलेला आहे. रिझर्व बघा, हे रिझर्व आहे एकशे चोपन्न करोडचं आणि कर्ज हे झिरो केलेलं कंपनीनं पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर प्रमोटर होल्डिंग ही अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठ्याण्णव होती जून एकवीसला, ती एकोणपन्नास पॉईंट साठ झाली, एकोणपन्नास पॉईंट सत्त्याण्णव झाली आणि आता पन्नास पॉईंट त्र्याऐंशी झालेली आहे. म्हणजे प्रमोटरनं स्वतःच्याच कंपनीचे शेअर हे खरेदी केलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. डिस्काउंट जर पाहिलं तर अठरा पॉईंट एक्क्याऐंशी, जवळपास एकोणीस टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला अजूनही कंपनी देत आहे. इथं बघा, आर ओ ई जर पाहिला कंपनीचा तर पाच वर्षाला एकतीस पॉईंट नऊ होता, तो आता त्रेचाळीस पॉईंट ब्याऐंशी झालेला आहे. नेट प्रॉफिट मार्जिन दहा पॉईंट सत्त्याण्णव होतं, ते सतरा पॉईंट अठ्ठ्याहत्तर झालेलं आहे. हे दोन्हीही वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. आर ओ सी जर पाहिला तर एक्केचाळीस पॉईंट एक्क्याण्णव होता, तो सत्तावन्न पॉईंट एकोणसाठ झाला आहे. आणि कर्ज जे पाहिलं तर पॉईंट झिरो थ्री होतं, ते आता झिरो झिरो झालेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळालेल्या आहेत. सपोर्टपासून थोडीशी कंपनी वर आहे. हा सपोर्ट वारंवार सपोर्ट घेतलेला आपण बघू शकतो. आता चौदाशे एकवर ट्रेड करत आहे. खाली जर आली तर तेराशेच्या आसपास ही पुन्हा सपोर्ट घेऊ शकते. तर हे सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवू शकता. कंपनी चांगली आहे, पैसा चांगला बनवून देऊ शकते. ह्याच्यामध्ये गु-, केलेली गुंतवणूक भविष्यामध्ये मोठा पैसा बनवू बनवून देईल कंपनी. त्याच्यानंतर K P I T tech, I T क्षेत्रामधली ही एक चांगली कंपनी आहे. अठराशे वीसवर ट्रेड करत आहे. दोन टक्के मायनस झालेली आपण बघू शकतो. एकोणपन्नास हजार आठशे शहाऐंशी करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर चौऱ्याऐंशीचा, आर ओ सी अडतीस पॉईंट चार, आर ओ ई एकतीस पॉईंट दोन, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे, पंचावन्नची प्रॉफिट ग्रोथ आणि एकोणचाळीस पॉईंट पाचची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ह्याही कंपनीचे ई पी एस सतत वाढत आहे. मी ज्या कंपन्या दाखवतो त्याचे प्रॉफिट सेल्स हे सतत वाढणारे आहेत आणि शेअर आपल्याला खाली मिळतोय म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. ह्या कंपनीचं जर मीडियन पी जर पाहिला तर सहासष्टचा आहे आणि जवळपास शेअर एकदम ऑल टाईमच्या हाय हायच्या जवळ असा पी आपल्याला पाहायला मिळतोय. ह्याचा पी थोडासा वर आपण बघू शकतो.
हिचे सेल्स बघा, मार्च दोन हजार अठरापासूनचे सेल्स आहेत जे झिरो होते, एकोणीसला सहाशे एक्केचाळीस झालेले आहेत, आता चार हजार आठशे बहात्तर झालेले आपण बघू शकतो. दोन हजार एकोणीसला पंचावन्न करोडचं प्रॉफिट हे पाचशे नव्याण्णव करोडपर्यंत आलेलं आपण बघू शकतो. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम डबल डिजिट चांगली वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि पाच वर्षात पंच्याऐंशी टक्क्याचा सी ए जी आर आणि तीन वर्षात अठ्ठ्याऐंशी टक्क्याचा आणि चालू वर्षामध्ये ब्याऐंशी टक्क्याचा सी ए जी आर कंपनीनं बनवून दिला आहे. म्हणजे ह्या कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक ही कंपनी लवकरच आपल्याला करोडपती करू शकते अशी ही कंपनी आहे. बॅलन्स शीटमध्ये जर पाहिलं तर रिझर्व आहे, हे रिझर्व बघू शकता अठराशे पंच्याहत्तर आणि कर्ज तीनशे एकोणतीस करोडचं कर्ज पाहायला मिळते. वरून जास्त डिस्काउंट नाही. पहिला सपोर्ट आहे सतराशे ऐंशीच्या आसपास किंवा नव्वदच्या आसपास पहिला सपोर्ट आहे. दुसरा सपोर्ट सतराचा सतराशेचा ती घेऊ शकते. अठराशे अठरावर ही कंपनी ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवा. हाही सपोर्ट जो आहे तो बरोबर सतराशे ऐंशी नव्वदच्या आसपास येतोय. तर दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा. कंपनी चांगली आहे, ह्या चारही कंपन्या चांगल्या आहेत, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत आणि भविष्यामध्ये हे चांगल्या पैसा ह्या कंपन्या बनवून देऊ शकतात. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून दे बनवलेला आहे, कोणतेही कॉल किंवा टिप्स नाही. ह्या शेअरवर तुम्ही अभ्यास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.